कल्याण डोंबिवली, टिटवाळा, बदलापूर, अंबरनाथ, ठाणेकरांना मिळणार क्रेडाई एमसीएचआय कल्याण डोंबिवली हिरेटच्या 14व्या प्रॉपर्टी प्रदर्शन महोत्सव येत्या 23 ते 26 जानेवारी दरम्यान कल्याणच्या फडके मैदानावर आयोजित केला जाणार आहे. या प्रॉपर्टी एक्स्पोमध्ये 50हून अधिक विकासक आणि 150हून जास्त जनतेच्या एका छताखाली खरेदी करण्याची संधी मिळणार असल्याची माहिती एमसीएचआय या पत्रकार परिषदेत देण्यात आली. या पत्रकार परिषदेत एमसीएचआय युनिटचे अध्यक्ष राजेश गुप्ता, माजी अध्यक्ष रवी पाटील, मनोज राय, सुनील चव्हाण व इतर सदस्य उपस्थित होते. प्रॉपर्टी प्रदर्शनात अंबरनाथ, बदलापूर, टिटवाळा, शिळफाटा, ठाणे अशा ठिकाणी घरे विकत घेण्याची सुविधा कल्याण, डोंबिवली, टिटवाळा, बदलापूर, अंबरनाथकरांना मिळणार आहे. 16 लाखापासून ते 2 कोटी पर्यंत सर्व घरे प्रदर्शनात उपलब्ध असणार आहेत. आज या विषयावर माहिती एमसीएचआयचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष यांच्याकडून ही माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. रवींद्र जाधव, कल्याण.
च्या क्रेडाई कल्याण डोंबिवली युनिटतर्फे सालाबादप्रमाणे आज 14वं वर्ष आमचं आहे. गृहोत्सव आम्ही या ठिकाणी साजरा करतोय आणि 23 ते 26 जानेवारी या कालावधीमध्ये हा उत्सव साजरा केला जाणार आहे. याच्यामध्ये खऱ्या अर्थाने नागरिकांना एका छत्रीखाली हजारो घरांची बघण्याची संधी त्या ठिकाणी मिळत असते. अनेक प्रोजेक्ट त्या ठिकाणी बघायला मिळत असतात आणि अशा परिस्थितीमध्ये 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा एका जागेवर फिरून खऱ्या अर्थाने माहिती उपलब्ध करून घेण्याचं एक मोठं स्थान हे क्रेडाई एमसीएचआय कल्याण डोंबिवली युनिट हे 14 वर्ष करत आलेलं आहे. परिसरात असं नाही आहे की मागच्या वेळेला ड्रग्ज पकडल्यामुळे आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी एक आदेश काढला होता की ड्रग्ज आणि जे काही अंमली पदार्थ कॉलेज आणि स्कूलच्या आजूबाजूला विकले जातात त्या ठिकाणी 100 मीटरच्या आजूबाजूला कुठल्याही प्रकारच्या टपऱ्या टुपऱ्या नाही पाहिजे. त्याची अंमलबजावणी सगळ्या शाळांमध्ये करण्याचं काम त्यावेळेला महापालिका आयुक्तांनी केलं आणि त्याचंच बिर्ला कॉलेज एक ठिकाण माझ्या भागामध्ये असल्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा ते झालं. तर आम्ही तात्काळ लगेच बिर्ला कॉलेजकडे मागणी करून त्याचं CSR फंडातून तिथं सुशोभीकरण केलं.
मध्ये गृहोत्सव जो आमचा उत्सव आहे, त्याच्यामध्ये या महाराष्ट्राचे आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेब असतील, सुरेश बाळामामा म्हात्रे खासदार असतील, त्याचप्रमाणे सर्व आमदार असतील, महापालिका आयुक्त असतील, कलेक्टर असतील, पोलीस आयुक्त असतील, असे सर्वच राजकीय, सामाजिक, सरकारी, शासकीय सगळी मंडळी या ठिकाणी आम्ही आमंत्रित करत असतो आणि त्यांना या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलेलं आहे. ही जबाबदारी विकासकाची आहे, 100% विकासकाची जबाबदारी आहे, कारण की आमच्या शहराचं प्रदूषणाची पातळी ही कुठल्याही परिस्थितीत खराब होता कामा नये.
काल एक घटना घडली आहे.
आम्ही सुद्धा नागरिक आहोत, आम्ही सुद्धा काम करतोय विकासक म्हणून आणि त्या ठिकाणी ती आमची जबाबदारी आहे. हिरवं नेट जे काही त्यांनी आम्हाला लावायला सांगितलंय ते आमच्या 80-90% बिल्डरनी लावलेलं आहे. ज्या काही बिल्डरनी केलं नसेल त्यांच्यावर कारवाई करा.
अफोर्डेबल हाउस मिलने के चांसेस हैं और उन तक ये न्यूज़ पहुंचाने का आप लोग सबसे बढ़िया माध्यम है. उसका प्रेस कॉन्फ्रेंस रखने का मेन उद्देश्य है. यह गृहोत्सव 23 जनवरी से लेकर 26 जनवरी तक चलेगा. इसमें हर बिल्डर के अपने अलग से स्पेशल ऑफर्स हैं. कोई कुछ दे रहा है, कोई डिस्काउंट दे रहा है, कोई स्टैम्प ड्यूटी वेवर कर रहा है. सबके अपने अलग अलग ऑफर आएंगे. वो आज की तारीख में इसलिए नहीं बताया जा सकती कि हर एक कोई अपने स्टॉल के ऊपर एक सरप्राइज देगा. के लिए कोई आ सकता है. एकनाथ शिंदे जी का आने का चांस है, उन्होंने कमिट किया है और रवींद्र चौहान जी आ रहे हैं, कमिश्नर मैडम आ रही है, कपिल पाटिल जी आ रहे हैं और सारे एमएलए और खासदार आने वाले हैं.